नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. रुढी परंपरा. श्रावणी सवाष्ण कुठून बरे पडला असेल हा पायंडा? कुठून सुरुवात झाली असेल? मला सवाष्ण का सांगायचे असे अनेक प्रश्न लहानपणी पडायचे आणि त्याची माझ्या मनाने शोधलेली ही उत्तरे. मुळात पूर्वीच्या काळी खूप लहानपणी लग्न व्हायचे. आठव्या नवव्या वर्षीच मुलींचं लग्न व्हायचं. नानासाहेब पेशव्यांवर एक प्रमाद आहे की त्यांनी नऊ वर्षाच्या मुलीशी लग्न केलं होतं. त्या काळात हीच रूढी प्रचलित होती. नऊ वर्षाच्या वराच्या मुली बिन लग्नाच्या मिळतच नव्हत्या. आम्ही तेव्हा काही विधवा विवाह किंवा प्रौढाशी विवाह करण्याची पद्धत नव्हती. असो, हे माझे विषयांतर. आता आपला मूळ विषय. मुली लहान होत्या आणि अचानक परकरी मुली साडीचा सोगा सावरत नवरी म्हणून यायची. मग घरामध्ये असणाऱ्या पन्नास नंदा, जावा, सासवा सगळ्यांचं ऐकून घ्यायला लागायचं. सगळ्यांचं तिच्यावर लक्ष देखील असायचं. का तर आपल्या घरात ही नवीन आली आहे, तिला आपल्या इथलं वळण लागलं पाहिजे. आता दुसरा पण एक मुद्दा मानसशास्त्रीय दृष्टीने मी नमूद करते. पुन्हा सगळ्याच जातीत धर्मात स्त्रियांना त्या मानाने दुय्यम स्थान, त्यामध्ये त्यांना कोणीही आयुष्यभर ओरडलेलं असतं, अगदी शारीरिक छळ देखील केलेला असतो. मग त्यांना याच्यातून वेंटिलेट व्हायला, अधिकार गाजवायला कोणतरी लागते लागेल. मग कोण? तर सगळ्यात लहान. मोठा मासा लहान माशाला गिळतो या न्यायाने त्यातून या ज्या काही दोन चार सुना असतील त्यांनी सकाळपासून सगळं रांधा वाढा, उष्टी काढा करायचं. पण या मात्र जेवणार सगळ्यांच्या शेवटी, ते पण काय उरलं सुरलं असेल ते. कारण खटल्याच्या घरात कोणी वाढ म्हटलं तर नाही म्हणता येत नाही, मागच्याला राहू दे असंही म्हणता येत नाही. मग चांगले चांगले पदार्थ मागून मागून संपवून जायचे. शिवाय ता ताटात टाकले तरी कोणी ओरडत नव्हते. म्हणूनच अजून पण एक रीत होती, आपल्या नवऱ्याच्या ताटामध्ये बाईने जेवायला बसायचं. त्यात दोन स्वार्थ, एक म्हणजे घासायचा एक ताट कमी, दुसरं म्हणजे जे काही मुख्य पक्वान्न किंवा चांगले पदार्थ असेल ते चांगला नवरा बायको साठी ताटात ठे थोडे राखून ठेवायचा, म्हणजे तिला खायला मिळावं यासाठी. या सगळ्याच पार्श्वभूमीवर एक दिवस गरमागरम ताजं आयतं तव्यावरच्या ताटात, ते पण सन्मानाने मिळण्याचा मार्ग म्हणजे सवाष्ण जेवायला बोलवणे हा असावा असे मला वाटते. त्यात आपण स्वतः स्वतःच्याच घरात स्वतः सवाष्ण म्हणून सांगता येत नाही, ते एक बरे असते. कारण जेवण झाल्यावर मागची उष्टी खरकटी काढायला लागलीच असते, पण दुसऱ्याच्या घरी सन्मानाने बोलवणार अगदी पूजन करून पाटावर बसवणार आणि सागरसंगीत जेवण, त्यानंतर पान विडा दक्षिणा आणि नारळ तांदूळ ओटी असं सगळं असायचं. तेव्हा काय आत्तासारखे एक नूर आदमी आणि दसनूर कपडा, अगदी चोळी ब्लाऊजसुद्धा अंगावरचे विरलेले फाटलेले तर दुसरे शिवले असायचे. त्यातूनही खटल्याच्या घरात एकासाठी कोणी कपडा खरेदी करत नव्हतं. एकदाच ताग्यातला कपडा खरेदी केला जाई. त्यातून बच्चे मंडळींना शर्ट चड्डी, पोरींना फ्रॉक, स्त्री मंडळीच्या एकदाच साड्या खरेदी केल्या जात. मग हा ब्लाऊज पीस प्रकार काही आधीमध्ये जाऊन कोणी खरेदी करत नव्हते. त्यामुळे त्या बाईला झपरा काही हक्काचा कपडा मिळत होता. शिवाय नगद पैसा तर त्या काळात हातात नसायचाच. तेव्हा तिच्या पुढे मांडलेले काय ते चार आणे, आठ आणे आणि रुपया ही तिची स्वतःची वैयक्तिक कमाई. शिवाय त्या दिवशी उरलं सुरलं खायचं नाही, तर सन्मानाने व्यवस्थित पंचपक्वान्न जे काही बनवले आहे ते सगळं जेवायचं. अशा या कल्पनेतून सणवारांना सवाष्ण बोलवावी ही कल्पना पूर्वजांनी मुद्दामून राबवली असावी. आमच्याकडे राधाकाकी नावाच्या बाई होत्या. ना नवरा ना मूलबाळ, त्यामुळे त्यांना खरे तर ह्या प्रथा पाळायची गरज नव्हती. पण त्या दरवर्षी माझ्या आईला श्रावणात सवाष्ण बोलवत असत आणि आठवणीने आशाला घेऊन ये हं बरं हेही सांगत असत. गरिबात माणसाचा स्वाभिमान जास्त जागृत होतो. त्यामुळे माझ्या आईने मला सांगितल्याशिवाय मुळीच कधीच माग मागं नेलं नसतं. पण त्या आठवणीने सांगून जायच्या, मुलीला पण घेऊन ये हो पद्मा. मग मी आणि आई जेवायला जायचो. माझंही अगदी सागरसंगीत हळदी कुंकू लावून पूजन करायच्या. समोर दक्षिणा ठेव देखील ठेवायच्या. आज कित्येक वर्ष गेले तरी ती श्रावणातली सवाष्ण आणि आईच्या मागे शेपटासारखं जाणं माझ्या लक्षात राहिलं आहे. नातेसंबंधांमध्ये अशी बाहेरची जोडलेली नाती देखील असावीत. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.